24. लंडन टाइम्सचा संताप. लंडन. आपल्या कित्येक भोळ्या लोकांना वाटत असते की तुसडेपणा व स्वार्थ लंपटतेचे वारे फक्त हिंदुस्थानात येणाऱ्या इंग्रजांच्याच अंगात काय ते भरलेले असून इंग्लंडमध्ये असलेले सर्व इंग्रज हे सदोदित न्यायी, निर्मत्सर व दयाशीलच असतात. गेल्या 50 वर्षात हिंदुस्थानच्या राजकारणाला निर्जीव, वृक्ष व नाशकारक अशा मवाळ चळवळीच्या वाळवंटातून ज्या पक्षाने फरफटत नेले आहे त्या पक्षाचे पुढारी आमच्या देशात वरील समजूत प्रचलित करण्यास बहुतांशी कारण झालेले आहेत. हिंदुस्थानला न्याय देण्यासाठी जे आडकाठी आणतात ते अँग्लो इंडियन लोक होत. बाकी इंग्लंडमधले कोणते लोक त्याबद्दल जबाबदार नाहीत, तर ते निसर्गतःच अतिशय न्यायी व स्वातंत्र्यावर प्रेम करणारे असल्याने हिंदुस्थानच्या देशाने अँग्लो इंडियनांकडे लक्ष न देता इंग्लंडला आपली खरी गाऱ्हाणी सांगितली की हिंदुस्थानचे काम भागले, अशी हे नेमस्त पक्षाचे धुरीण आजपर्यंत आपली चुकीची समजूत करून घेऊन आपल्याबरोबरच आपल्या लोकांनाही या निष्फळ आशेचा उपदेश करीत आलेले आहेत. वास्तविक इकडे जसे काही अँग्लो इंडियन आमच्या आड येऊ पाहतात त्याप्रमाणे खुद्द इंग्लंडमध्ये सुद्धा सर्वच इंग्लिशमन आम्हास अनुकूल आहेत असे नाही. उदाहरणार्थ लॉर्ड मोर्ले हे अँग्लो इंडियन हे आहेत की इंग्लिशमन आहेत? हिंदुस्थानला आमच्या जोखडाखाली चिरडून टाकणाऱ्या काही अधिकाऱ्यांचे अभिनंदन करणारे डेली टेलिग्राफचे संपादक, टाइम्सचे संपादक, डेली मेलचे संपादक हे अँग्लो इंडियन आहेत की इंग्लिशमन आहेत? हे सर्व इंग्लिशमन आहेत, तर मग हिंदुस्थानच्या हिताच्या आड फक्त काही अँग्लो इंडियन काय ते येतात ही अडचण समजूत नाही काय? जोपर्यंत इंग्लंडमध्ये मदिरापानात सक्त होण्यासाठी या उदरपरायणतेसाठी 4 हिंदी श्रीमंतांची जडबुद्धी मुले हिंदुस्थानातून येत होती व जात होती, तोपर्यंत इंग्लंडमध्ये हिंदी लोकास पूर्ण स्वातंत्र्याचा अनुभव घ्यावयास मिळे. वाटेल तेव्हा वाटेल तितकी दारू त्याने प्यावी, वाटेल तेव्हा वाटेल त्या प्रकारची ख्याली खुशाली करावी, रस्त्यातील वाटेल त्या गोऱ्या मुलीचा हात धरून तिच्याशी चर्चमध्ये वा इतरत्र लग्न लावावे. इंग्लंडमध्ये हिंदी विद्यार्थ्याला पूर्ण स्वातंत्र्य, वाटेल त्या साहेबास वाटेल तितका लवून सलाम करावा. इंग्रजी समाजाने हिंदी लोकांच्या मूर्तिपूजेची व सतीच्या चालीची वाटेल ती विटंबना करावी. घरून येणाऱ्या मुबलक पैशाचा पाण्यासारखा खर्च करून आपल्या भाड्याच्या घराच्या मालकिणीला तिच्या मुलाबाळांना सुद्धा वाटेल तितके वेळा थिएटरात घेऊन जावे. इंग्रजी क्रिकेट क्लबला वाटेल तितक्या पैशाच्या देणग्या द्याव्या. त्या प्रकरणी हिंदी विद्यार्थ्यांच्या वर्तन स्वातंत्र्यास इंग्लंडमध्ये पारतंत्र्याचा स्पर्श देखील होणे नाही. हिंदी तरुणांच्या अंगातील दुर्गुणास भरभराटाविण्यास पूर्ण स्वातंत्र्य इंग्लंडमध्ये होते आणि अजूनही आहे. यावरील सुखलंपटतेच्या भोवतीच घिरट्या घालणारे चटोर हिंदी विद्यार्थी जोपर्यंत इंग्लंडमध्ये येत होते तोपर्यंत त्यांना मन मानेल तसे वागू दिले जात असल्याने या चटोरपणालाच ते स्वातंत्र्य समजू लागले. पण हिंदुस्थानात परत जाऊन या इंग्लंडात मुबलक असलेल्या वर्तन स्वातंत्र्याची ते वाहवा करू लागले.
इंग्लंडची हवा स्वतंत्र विचारांना पोषक आहे. हिंदुस्थानात अरेरावी गाजवणारे काही अँग्लो इंडियन काय ते खराब आहेत, बाकी इंग्लंडमध्ये लोक झाडून सगळे उदार आहेत, असे या मूठभर विदेशहून परत आलेल्या लोकांच्या वल्गनांना ऐकून आपणही विश्वासू लागलो. परंतु जेव्हा सुखलंपटतेला लाथ मारून देशासाठी तळमळणारे विद्यार्थी इंग्लंडला पोहोचले, ज्यांनी देशस्वातंत्र्यास्तव संन्यास स्वीकारलेला आहे, ज्यांनी आपले पुष्कळ देशबांधव अन्नासाठी मरत असल्यामुळे आपणही उपवास करण्याच्या प्रतिज्ञा केलेल्या आहेत व व्यक्तिविषयक सुखसाधने कमी नसतानाही त्या साधनांना देशभक्तीच्या सेवेला अर्पण करून जे थंडीपुरते वस्त्र भुकेपुरतेच अन्नग्रहण करीत आहेत, असे हिंदी तरुण इकडे येऊ लागताच इंग्लंडमध्ये मिळते म्हणून ज्याची कंडी पिकली ते वर्तन स्वातंत्र्य व ते मतस्वातंत्र्य हे मृगजलातल्या लाटात पोहू लागले. इंडियन विद्यार्थ्यांच्या स्वच्छंदी वर्तनास आळा घालण्यासाठी टाइम्सपासून डेली मिररपर्यंत व लॉर्ड मोर्लेपासून तो रीस साहेबापर्यंत सर्व दात ओठ खाऊन धावत सुटले. आणि कारण असे सांगण्यात येत आहे की हिंदी लोकांना एकटे राहू देणे हे त्यांच्या चारित्र्यास घातक होणारे आहे. जोपर्यंत इंडियन तरुण दारू पीत नाच करीत तमाशे बाहेरख्याली रंगात दंग होत असे तोपर्यंत त्यांना वर्तन स्वातंत्र्य घातक नव्हते. परंतु देशभक्तीच्या वेडाने त्यांना पछाडताच व त्यांच्या तरुण नेत्रात विषय रंगलपणाचे स्थळी पवित्र स्वार्थत्यागाच्या लकेऱ्या दिसू लागताच त्यांना वर्तन स्वातंत्र्य घातक होऊ लागले. म्हणून हिंदी लोकांच्या वर्तनाची चौकशी करण्यास लॉर्ड मोर्ले यांनी ली वॉर्नर, सर कर्झन वायली इत्यादींची कमिटी नेमली होती व तिचा रिपोर्ट नुकताच तयार होऊन त्यातील मुख्य मुद्दे लंडन टाइम्स पत्राने गेल्या मंगळवारी प्रसिद्ध केले. लंडन टाइम्सचा तो लेख अनेक रीतीने फार महत्वाचा होता. त्यात तो लेखक म्हणतो, निरनिराळ्या खेळात हौसेने मिसळण्याचे स्थली इंग्रजी लोकात मजा मारणे, चहा पिणे, त्यांच्याशी गोडी गुलाबीने राहणे वगैरे स्नेहवर्धक गोष्टी शिकवण्यासाठी हिंदी विद्यार्थ्यांना एकत्र करणाऱ्या ज्या संस्था इंग्रजांनी काढल्या आहेत त्यात कोणताही भाग न घेता हिंदी तरुण अलीकडे राजकारणाच्या वाळवंटात गुरफटलेले दिसतात. आम्ही त्यांना त्यांच्या तारुण्याला साजेल अशा आनंदी वृत्तीत ठेवण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न विफल होतात, कारण उलटे दिशेने प्रयत्न करणारे जहाल तरुण आपल्या वजनाने अर्भक लोकांना राजकारणाच्या क्षुब्धतेत सहज ओढू शकतात. सर्व इंग्लंडभर पसरलेल्या व एकट्या एडिनबरोमध्येच 150 पर्यंत असलेल्या या 501 तरुण हिंदी लोकातून गेल्या तारीख 17 मेच्या सभेला इंडिया हाऊसमध्ये देशवीरस्मृती प्रित्यर्थ 100वर इंडियन जमावे ही एकच गोष्ट आमच्या म्हणण्याची सिद्धता करीत आहे. नंतर टाइम्सने इतर पुष्कळ मुद्द्यांचे विवरण केले आहे व शेवटी सर्व हिंदी विद्यार्थ्यांना एका कोंडवाड्यात कोंडून त्यावर इंग्लिशांची सक्त देखरेख उर्फ पहारा ठेवावा अशी सूचना दिलेली आहे. लवकरच सुटी संपताच इंडियन विद्यार्थ्यांना या राजनिष्ठेच्या कोंडवाड्यात कोंडण्यात येईल हे निश्चित आहे. जे निश्चित नाही ते हे की अशा कोंडवाड्यांनी कधी अंतःकरणे वळतील काय?
गेल्या सोमवारी लोकमान्य टिळकांच्या अपिलासाठी श्री दादासाहेब खापर्डे हे लंडनमध्ये आले. ते येण्यापूर्वी फक्त 3 तास आधी त्यांच्या आगामी आगमनाची वार्ता लंडनला समजली तरी ज्या स्वातंत्र्यध्येयाचे दादासाहेब हे पुरस्कर्ते आहेत त्या तत्वावर प्रीती करणाऱ्या येथील हिंदी समाजाने या पुढाऱ्यांचे स्वागत करण्यासाठी त्वरित स्टेशनकडे धाव घेतली. गाडी येण्याच्या आधीच प्लॅटफॉर्मवर हिंदी लोक दाट जमलेले दिसत होते. गाडी स्टेशनमध्ये शिरताच व दादासाहेबांची भव्य मूर्ती दिसू लागताच जयघोषाने व पुष्पांनी सर्व स्टेशन फुलून व दणाणून गेले. दादासाहेब येताच त्यांच्या हाती ताजी तार वर्तमानपत्रातून जी पडली ती ही होय की नरेंद्रनाथ गोस्वामी यांचा तुरुंगात खून पडला व श्रीमंत दादासाहेब सर्वांचे आभार मानित आपल्या बिऱ्हाडी निघून गेले. ज्या दिवशी स्टेशनजवळ गोखले आले त्या दिवशी 3-4 हिंदी लोक व बाकी अँग्लो इंडियन समोरे गेले व ज्या दिवशी खापर्डे आले त्या दिवशी सर्व हिंदी समाज दाटी करू लागला. त्यात एकही अँग्लो इंडियन दिसला नाही. लंडनला हिंदी समाज कोणत्या ध्येयाच्या भजनी आहे याचे हे आणखी एक प्रत्यंतर. दिनांक 25 सप्टेंबर 1908.